महाराष्ट्राच्या जनतेला की लक्ष कोणत्या योग्य असत असेल त्याला तुम्ही असं वर्धा लक्ष करा निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये अक्षरच्या म्हणजे कुठे पैसे वाटताना कुणीतरी मोठा पदाधिकारी भारतीय जनता पक्षाचा आढळून येतो कुठेतरी गाडीवरती हल्ला होतोय जीव घेणे हल्ले होतात हे जे रूप आलेलं आहे तर याला म्हणजे कुठली यंत्रणा कुठेतरी कमी पडते असं म्हणायचं काही नागपूर जिल्ह्यामध्ये नागरी गृह अनिल देशमुख यांच्यावर हल्ला झाला तो अस्वस्थ करणारा अशा भागाचा हल्ला होत

आयपीएस झाले पण जॉईन न झालेले आयपीएस बडतर्फ झाल्या होते आता पत्रकार परिषद करतात जे व्यक्ती ते पहिले तिरंगा खेळ काय लोण त्यांनी कशा घ्यायची अशा व्यक्ती त्याची लोंदी घ्यायची आवश्यकता नाही राज आणि त्यांच्या एकंद सगळ्या त्यांच्या लगायचा दृष्टिकोन किती घालश्या येत आहे तेच स्वच्छ होते त्यापेक्षा लक्ष करायचे नाही असं दिसत की इथे स्वच्छ लोक लगेच अपेक्षित करतात

अजित पवारांच्या चांगल्या सभेमध्ये अशा काही पवार उपस्थित होत्या त्यांनी पत्र सुद्धा त्या ठिकाणी वापरून दाखवलं ज्यामध्ये अजित पवारांवरती अन्याय झाला त्यांनी खूप सहन केलं पत्र काय झालं भगवत ते आहे सत्ता हे चौथ्यांद भाव शांती आहे युजेंद्र भावात फक्त तरुण बोलला हवा तो कशातच काय नाही त्यावर अन्याय काही मग तुम्ही तुम्ही सुप्रयास वेळेवरती अन्याय केला का मग कारण त्यांना तुम्ही पद दिली नाही त्यांना तुम्ही मुख्यमंत्री बनवलं नाही त्यांना तुम्ही सुद्धा पुण्यामध्ये काल बोलताना असं म्हटलं की शरद पवारने सुप्रिया सुळेंना कधीच मंत्रीपद दिलं नाही अजित पवारांना कायम दिलं 有些是候，老是这个那里，整片在城市里唱歌的，别唱太长了。 मैं तुम लाड़का पुतना योजना होती है मतदान किया है यहाँ पे क्या कहना है सर लोगों से क्या है और क्या लग रहा है महाराष्ट्र का परिणाम क्या

सर कल रात में एक बीजेपी ने प्रेस कॉन्फ्रेंस करके दावा किया है कि बिटकॉइन के पैसे यहाँ यूज किए गए और सुप्रिया सुले जी और तो नाना पटोले का नाम लिया गया कि इनकी ऑडियो क्लिप है उनके पास कौन सी जैसी है इसका एक उदाहरण है जिसने आरोप किया था वो आदमी जेल में था कई महीने और ऐसे लोगों को सामने लेकर झूठे इल्जाम लगाना उम्मीद भर के जनशा भारतीय कैसे अरे एनडीए की सरकार बनाने की कितनी संभाल